नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे कात्रज झू याबद्दल. यालाच राजीव गांधी प्राणीसंग्रहालय किंवा सर्प उद्यान म्हणूनही ओळखले जाते. हे पुण्यातील लोकप्रिय प्राणीसंग्रहालयांपैकी एक असून कात्रज येथील PMPML bus डेपोपासून फक्त 900 मीटर अंतरावर स्थित आहे. राजीव गांधी प्राणीसंग्रहालय हे प्राणीसंग्रहालय, तलाव आणि सर्प उद्यान अशा तीन विभागामध्ये विभागले गेले आहे. येथे एक वन्यजीव संशोधन केंद्र देखील आहे, जे प्राण्यांसाठी बचाव आणि काळजी केंद्र म्हणून काम करते. तुम्ही या संरक्षित वातावरणात प्राण्यांची काळजी कशाप्रकारे घेतली जाते त्याबद्दल निरीक्षण करू शकता. या प्राणीसंग्रहालयामध्ये बिबटे, काळे हरण, हत्ती आणि इतर अनेक प्राण्यांचा समावेश आहे. येथील सर्प उद्यानात विविध प्रजातींचे साप आणि इतर सरपटणारे प्राणी पाहायला मिळतात. या सर्प उद्यानात एक लहान ग्रंथालय देखील आहे, जिथे तुम्हाला सापांबद्दल अधिक माहिती मिळेल. प्राणीसंग्रहालय विविध प्राणी कल्याणकारी उपक्रम, पर्यावरण जागरूकता कार्यक्रम आणि मार्गदर्शित प्रवास सुविधा देखील आयोजित करते. हे निसर्गप्रेमी आणि वन्यजीव प्रेमींसाठी अवश्य भेट देण्यासारखे ठिकाण आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.